हल्ला झाल्यानंतर प्र- राज्यभरात आक्रोश पाहायला मिळाला होता, हल्ला प्रति विरोध करताना पाहायला मिळाला होता. आता काय असणार आहे छावाची भूमिका?
हे तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं आता. तुम्ही दाखवलंय ना, मेसेज दिलाय की महाराष्ट्रात आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांना मारलं तरी प्रमोशन म्हणून त्याला म- त्याचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही त्याला प्रदेश सरचिटणीस केलंय. तुम्ही चार दोन लोकांचं मनोबल वाढवचाल, परंतु न- हजारो लाखो शेतकऱ्यांचं मन दुखावलंय तुमच्या त्या मारहाणीनंतर. जीवघेणा हल्ला आमच्यावरती झाला होता. अतिशय प्राणघातक हल्ला केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जर पक्षात अशा लोकांना स्थान देत असाल तर चुकीच्या तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवा.
हल्ला झाल्यानंतर प्र- राज्यभरात आक्रोश पाहायला मिळाला होता, हल्ला प्रति विरोध करताना पाहायला मिळाला होता. आता काय असणार आहे छावाची भूमिका?
हे तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं आता. तुम्ही दाखवलंय ना, मेसेज दिलाय की महाराष्ट्रात आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांना मारलं तरी प्रमोशन म्हणून त्याला म- त्याचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही त्याला प्रदेश सरचिटणीस केलंय. तुम्ही चार दोन लोकांचं मनोबल वाढवचाल, परंतु न- हजारो लाखो शेतकऱ्यांचं मन दुखावलंय तुमच्या त्या मारहाणीनंतर. जीवघेणा हल्ला आमच्यावरती झाला होता. अतिशय प्राणघातक हल्ला केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जर पक्षात अशा लोकांना स्थान देत असाल तर चुकीच्या तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवा.